मी विजय भालेराव. माझ्या कृषी चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हा माझा सीड कांदा तुम्ही भरपूर वेळा बघितलेलाच आहे, कारण प्रत्येक ड्रिचिंगला आपण लावीमध्ये येतो. या 35 गुंठ्याच्या कांद्याला आपल्याला आज 100 ते 110 दिवस झालेले आहेत, म्हणजे जवळपास 3.5 महिने झालेले आहेत. तर आज आपण चौथ्या नंबरची ड्रिचिंग करत आहे. ड्रिचिंग म्हणजे ही जवळपास शेवटची ड्रिचिंग, कारण आपला कांदा आता मॅच्युरिटी स्टेजमध्ये येऊन पोहोचला आहे, म्हणजे दाना भरण्याच्या अवस्थेत. आता कांद्याची आपल्याला जवळपास 1 महिन्याच्या अंदर काढणी करावी लागते. म्हणून आता आपले फवारण्या, रासायनिक खते देणे किंवा ड्रीपद्वारे जे वॉटर सोल्युबल खत देतो, हे आपण आजपासून आपलं सर्व बंद आहे. इथून पुढं फक्त आपल्या कांद्याला फक्त जास्तीत जास्त पाण्याची गरज आहे. तर मी तर दर दिवशी 2 तास पाणी याला सोडत आहे, कारण माझ्याकडे पाणी उपलब्ध भरपूर प्रमाणात आहे आणि माझी जमीनही चांगली आहे, त्याच्यामुळे आपल्याला एवढं काही गरज नाही. पण तुमच्या जमिनीच्या अवस्थेनुसार तुम्ही पाण्याचे नियोजन इथून पुढील करावे. चौथी ड्रिचिंग करत आहे. तर चौथी ड्रिचिंगमध्ये आपण घेत आहे बिग बी पोटॅशियम सोनाईट. याच्यामध्ये पोटॅक्स असल्यामुळे आता आपल्या कांद्याला दाण्या भरण्याची अवस्था असल्याने दाणा भरण्याच्या अवस्थेत पोटॅक्सची गरज पडते, त्याच्यामुळे आपण याच्यात जास्त प्रमाणात पोटॅक्स आहे, मॅग्नेशियम आहे आणि हे वॉटर सोल्युबल खत, त्याच्यामुळे हे आता आपण 35 गुंठ्याला हे 4 किलो सोडत आहे. आज 2 किलो, अजून 5 दिवसानंतर 2 किलो. बूस्टर कंपनीचं प्रोडक्ट वापरलेलं आहे बिग बी. बिग बी सोबत आपण घेत आहे बूस्टर कंपनीचं पे बूस्ट DX. हे जैविक खत आहे. जसं की रासायनिक खतामुळे दिवसेंदिवस जमिनीची सुपीकता आणि मानवी आरोग्याला हे घातक झालेले आहे, त्याच्यामुळे आपण काळानुसार जैविक प्रोडक्ट वापरणे गरजेचे आहे. बूस्ट DX मध्ये फॉस्फरसचं जे जमिनीमध्ये आपल्या फॉस्फरस असते ते फॉस्फरस पिकाला मिळवून देते, कोणत्याही पिकाला फॉस्फरसचं प्रमाण ही मिळवून देते. त्याच्यामुळे हे जैविक वापरणं गरजेचं आहे. काळानुसार, विशेष करून काळानुसार याची गरज आहे. जे रासायनिक प्रोडक्ट आहे त्याने आपल्या मानवी आरोग्यावर दिवसेंदिवस रोगाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्याच्यामुळे माझं म्हणणं आहे की इथून पुढे सर्व शेतकऱ्यांनी जैविकच प्रोडक्टचा वापर, रासायनिक करावंच, पण रासायनिक बरोबर जैविक प्रोडक्ट पण वापरावे. तर याच्यासोबत आपण घेत आहे बूस्टर कंपनीचं केलेक DX. हे पण आपण 35 गुंठ्यासाठी 500 ग्राम वापरत आहे. हे एक जैविक प्रोडक्ट आहे, पोटॅशियम बॅक्टेरिया. याच्यामुळं आपल्या जमिनीत जे रासायनिक वेगवेगळ्या प्रकारचे किंवा जमिनीतलं पोटॅश जे आहे हे पिकाला मिळवून देते. हे जैविक घटक आहे, याची पण काळानुसार गरज आहे. रासायनिक सोबत जैविक वापरणं ही काळाची गरज बनलेली आहे, त्याच्यामुळं हे वापरणं गरजेचं आहे.
हे पहिल्यांदा बिग बी सोडत आहे, 1 किलो सोडत आहे. म्हणजे आपण 2 ड्रम पाणी करत आहे, म्हणजे 200 लिटर. म्हणजे आता हे 100 लिटर पाण्यामध्ये 1 किलो सोडलेलं आहे. आता हे आपण केलिक डीएक्स टाक, हे प्रमाण आपण अर्धच वापरत आहे, कारण 100 लिटर पाणी आणि याच्यानंतर अजून 100 लिटर पाणी वापरायचं. केलिएक्स डीएक्स. हे पी बुक्स डीएक्स. आता याचं आपण मिश्रण करत आहे आणि मिश्रण करून आपण करू बोलू. आता हे आपण यामध्ये बिग बी 1 किलो, 1 पाव पी बुस डीएक्स, 1 पाव केलिक डीएक्स असं तिन्हीचं मिश्रण करून 100 लिटर पाण्यामध्ये हे एवढं केलेलं आहे. आता हे ड्रीपच्या सहाय्याने आपण, म्हणजे बॅटरीच्या पंपाने ड्रीपच्या सहाय्याने आपण हे पिकाला देत आहे. विशेष करून याच्यात जैविक घटक असल्यामुळं, म्हणजे पी बुक डीएक्स आणि केलिक डीएक्स हे जैविक आहे. जैविक म्हणजे जमिनीमधील जे खताचं प्रमाण आहे हे उचलून पिकाला देते, कारण हे दाण्या भरण्याच्या अवस्थेमध्ये पीक असल्यामुळे याच्यात पोटॅक्स, बिग बी मध्ये पोटॅक्स, मॅग्नेशियम सोलाइड असल्याने हे दाणा भरण्याच्या अवस्थेमध्ये या घटकाची गरज असते. झालं. हे आता आपण 100 लिटर पाणी म्हणजे 2 किलो बिग बी, अर्धा किलो केलिक डीएक्स, अर्धा किलो पिबूस डीएक्स हे आपण आता बॅटरीच्या पंपाने ड्रीपच्या सहाय्याने हे आपल्या सीड कांद्याच्या प्लॉटला सोडत आहे. पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.